तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपण msf संदर्भात नवीन नवीन माहिती व अपडेट या ठिकाणी घेत असतो. तर आज एक माहिती तुम्हाला द्यायची आहे मित्रांनो. माहिती देण्याचं उद्दिष्ट हेच आहे की बऱ्याचशा आपल्या मित्रांनी मला कमेंटच्या माध्यमाद्वारे हा प्रश्न विचारला होता. तर त्या प्रश्नाचे उत्तर म्हणजेच तुम्हाला मी या ठिकाणी प्रूफसहित या ठिकाणी दाखवणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे, तर त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा मित्रांनी मला कमेंटच्या माध्यमातून विचारलं होतं की सर, msf जवानांना पगार आता किती मिळतो, तर त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या msf जवानांची या ठिकाणी सॅलरी स्लिप तुम्हाला मी इथे दाखवणार आहेत, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी सर्व बाबी कळून जाईल. तर चला तर मित्रांनो बघूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता, मी तुम्हाला माहिती मनाने सांगत नाही मित्रांनो, विथ प्रूफ मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले एक msf जवानांची या ठिकाणी सॅलरी स्लिप आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर बेसिक सॅलरी या ठिकाणी किती मित्रांनो, तर बघू शकता इथे दहा हजार रुपये या ठिकाणी बेसिक सॅलरी आहे. त्यानंतर स्पेशल अलाउन्स डी ए या ठिकाणी चार हजार दोनशे, त्याच्यानंतर एच आर ए चाळीस टक्के. तर या साईडला तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्व माहिती इथे दिलेली आहे. तर एच आर ए या ठिकाणी चाळीस टक्के म्हणजे पाच हजार सहाशे ऐंशी परफॉर्मन्स अलाउन्स. तर या ठिकाणी त्यानंतर वॉशिंग अलाउन्स बघू शकता पंधराशे ऐंशी. त्यानंतर त्यानंतर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी खाली अदर अलाउन्स, त्यानंतर ऑपरेटर अलाउन्स, आर्मर अलाउन्स आणि व्हेकल अलाउन्स. तर या ठिकाणी मित्रांनो आता ह्या जवानाची जी सॅलरी स्लिप आहे तर या ठिकाणी हे आर्मोरर पण नाही आहे, त्यानंतर व्हेकल अलाउन्स यांना नाही आहे, कारण या ठिकाणी मित्रांनो टू व्हीलर रायडिंगवाले जे असतात त्यांना या ठिकाणी एक्स्ट्रा पेमेंट मिळते व जे फोर व्हीलरचे ड्रायव्हर आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी एक्स्ट्रा पेमेंट मिळते. तर सदर जवान या ठिकाणी यांना कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी अलाउन्स मिळालेला नाही, म्हणजे ते या ठिकाणी ते मोटरसायकल रायडर पण नाही आहे आणि फोर व्हीलर ड्रायव्हर पण नाही आहे. आणि खाली तुम्ही बघू शकता ग्रॉस सॅलरी, तर ह्या इथे बघू शकता मित्रांनो ग्रॉस सॅलरी या ठिकाणी एकवीस हजार चारशे साठ. त्यानंतर आता कटिंग वगैरे होऊन या ठिकाणी किती मिळते तर ते बी तुम्हाला मी इथे दाखवतो. तर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर या ठिकाणी काय आहे अबसेंट डे अमाऊंट. जर का मित्रांनो आपल्याला ज्या सुट्ट्या मिळतात ई एल आणि सी एल, तर या ठिकाणी पंधरा ई एल आणि आठ सी एल अशा या ठिकाणी टोटल आपल्याला सुट्ट्या आहेत. तर त्याच्या व्यतिरिक्त जर का आपण एक्स्ट्रा सुट्ट्या मारल्या तर त्याची पेमेंट या ठिकाणी कट होते मित्रांनो. त्यानंतर खाली बघू शकता ई एस आय सी शून्य पॉईंट पंच्याहत्तर टक्के म्हणजे एकशे एकोणपन्नास रुपये आणि त्यानंतर प्रोफेशनल टॅक्स या ठिकाणी दोनशे रुपये कट होतो आणि ई पी एफ हा बारा टक्के कटतो मित्रांनो. तर तुम्ही ते अमाऊंट बघू शकता सतराशे चार रुपये.
आणि त्यानंतर खाली बघू शकता मित्रांनो, म्हणजे टोटल या ठिकाणी कटिंग जी होते तर ती दोन हजार त्रेपन्न रुपये आणि अकाउंटला जमा होणारी, तर हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, तर आपल्या अकाउंटला किती जमा होतात म्हणजे आपल्याला किती मिळतात, तर तुम्ही इथे बघू शकता नेट पेबल रुपीज एकोणवीस हजार चारशे सात रुपये. तर तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल मित्रांनो, तर M S F M S F जवान म्हणजे जे सुरक्षा रक्षक आहे एच जी यांना पगार किती मिळतो तर एकोणावीस हजार चारशे सात रुपये. आणि या ठिकाणी जर का आर्म गार्ड असेल मित्रांनो तर त्याची पेमेंट या ठिकाणी वेगळी मिळते अजून एक्स्ट्रा. तर या संदर्भात मी तुम्हाला या अगोदरही माहिती दिलेली आहे मित्रांनो, पण आता बऱ्याचशा आपल्या मित्रांनी इथे विचारले होते, तर आपण या ठिकाणी सुरक्षा रक्षकांची पेमेंट या ठिकाणी बघितली. तर ग्रॉस सॅलरीचा विचार केला मित्रांनो तर एकवीस हजार चारशे साठ, त्यानंतर दोन हजार त्रेपन्न रुपये कटिंग होऊन या ठिकाणी आपल्या अकाउंटला जमा होतात एकोणावीस हजार चारशे सात रुपये. तर तुम्हाला आता ही माहिती समजली असेल मित्रांनो. तर मित्रांनो मी आशा करतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी मिळाले असेल. तर अजून तुमचे काही प्रश्न असतील मित्रांनो तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारा, मी या ठिकाणी तुम्हाला म्हणजे व्यवस्थित व्यवस्थितरित्या माहिती या ठिकाणी सांगेल मित्रांनो. ही जी माहिती मी सांगतो मित्रांनो ती मनाने या या ठिकाणी कुठल्याही प्रकारची माहिती मी सांगत नाही. तर तुम्हाला आता इथे कळाले असेल की आपल्या एम एस एफ जवानांना म्हणजे सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी वेतन किती आहे. तर तर भेटूया मित्रांनो असेच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.